Shivjayanti निमित्त मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सगळीकडेच शिवजयंतीचा उत्साह दिसला. मुंबईतल्या जे जे रुग्णालयातील वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी शिवजयंती थाटामाटात साजरी केली. वैद्यकीय अभ्यास, परीक्षा आणि ड्युटी सांभाळून विद्यार्थी आणि डॉक्टरांनी जे जे रुग्णालयाच्या आणि महाविद्यालयाच्या आवारात शिवजयंती साजरी केली. यावेळी ढोल ताशा आणि लेझिमच्या तालावर विद्यार्थी थिरकले. शिवजयंती सोहळ्याचं आयोजन विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं केलं, त्यांचा हाच नेमका अनुभव कसा होता ते विद्यार्थ्यांनी लोकमत मुंबईला सांगितलं.
पहिले फक्त आपला ऑडिटोरियममध्ये कार्यक्रम व्हायचा, पण मागच्या वर्षीपासून आपण ढोल ताशाबरोबरच पालखी सोहळा, पालखीचं पूजन होतं आपलं मेन बिल्डिंगसमोर. त्यानंतर तिथून पालखी सोहळा आपला चालू होतो. पूर्ण कॅम्पस फिरून तो इथं अकॅडमिक हॉलमध्ये जो ऑडिटोरियम आहे आपला 7th फ्लोअरला, तिथं येतो. तिथंपर्यंत पूर्ण पालखी सोहळा असतो. त्याच्यामध्ये ढोल ताशा वगैरे असतात, त्याच्यानंतर घोषणाबाजी असते, झेंडे असतात. यावर्षी आपण त्याच्यामध्ये घोड्यांची मिरवणूक वगैरे ॲड केलेली आहे. त्याच्याबरोबरच आपली लेझिम असते.
आज शिवजयंती हा समारंभ आमच्या कॉलेजमध्ये साजरा केला जात आहे. तर याच्यामध्ये सर्व UGचे स्टुडंट व PGचे जे जे माड वगैरे सगळ्यांचा सहभाग आहे. आणि आम्ही आमच्या आता जस्टच एक्झाम संपलेले आहे, तर ते आम्ही मॅनेज करून करतो.
रोजचा आमचा शेड्यूल MBBS एवढा बिझी असतो की सकाळी आम्हाला पोस्टिंग असते, नंतर लेक्चर असतात. तर यामधून सुद्धा आम्ही असं मुलांचे गट करून की त्यांना प्रॅक्टिस करायला करून घेतली आम्ही त्यांच्याकडून, आणि यामुळे आणि त्यांच्या मुलांच्या इन्व्हॉल्वमेंटमुळे किंवा त्यांच्या उत्साहामुळे यावर्षीचा जे शिवजयंती आहे एकदम थाटामाटानं आम्ही इथे यावर्षी साजरे करत आहोत. आम्ही जी यावर्षी तयारी चालू केली ती 15 दिवस आधीपासून चालू केली आणि यावर्षीच्या ज्या बॅचेस इन्व्हॉल्व होत्या शिवजयंतीमध्ये, तर आम्ही फायनल इयर आणि थर्ड इयरचे जे स्टुडंट होते त्यांनी मार्गदर्शनचं काम केलं आणि जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे पोरं होते की त्या मुलांना आम्ही मार्गदर्शन केलं की तुम्ही कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आणि याच्यामध्ये जी नवीन गोष्ट होती म्हणजे त्यांचं कॉलेज असायचं, ज्या एक्झाम तर आता झाल्या, युनिव्हर्सिटी एक्झाम आता झाल्या, तर त्याच्या आधीपासून आमची तयारी चालू होती.